हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे शनिवार आणि आता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर रात्री माझ्या मिस्टरांच्या मित्रांनी भाजी दिली होती, तर जवळच राहायला आहेत आणि शेती आहे तिथं त्यांची, त्यामुळे त्यांनी भाजी दिली होती. तर छान अशी आज कोथिंबीर पण भरपूर अशी दिलेली. तर म्हणलं कोथिंबीरच्या वड्या करू आणि कोथिंबीरच्या वड्या पण कशा करणार आहे ते पण शेअर करू. तर आज करणार आहे कोथिंबीरच्या वड्या. तर भरपूर अशी कोथिंबीर आहे आणि ही पण एक आहे. तर ही अशी नीट करून ठेवणार आहे भाजीसाठी वगैरे आणि हिच्या वड्या करणार आहे. आणि आजच्या जेवणामध्ये दुपारच्या कांद्याची पात करणार आहे. तर छान अशी कांद्याची पात मला आवडती पण कांद्याची पात, तर म्हणलं चला आज कांद्याची पात करू. आणि आपण असं विकत तर भाज्या आणतच असतो, पण शेतातल्या भाज्या जरा छान वाटतात, त्या म्हणलं चला आज वड्या आणि कांद्याची पात असं करू. आणि मेथीची एक भाजी दिलेली आहे अशी, आणि पालक पण दिलेला आहे. तर पालक काय आज नाही करणार, उद्या करेल. पालक नीट करून ठेवते. आणि आज मी कोथिंबीरच्या वड्या आणि कांद्याची पात अशी भाजी पण करणार आहे दुपारच्या जेवणामध्ये. तर घरातले आपलं किचन वगैरे क्लीन करून घेतलेलं आहे, भांडे पण क्लीन करून भांडे घासून मांडणीला वगैरे लावलेले आहे. तर स्वयंपाक माझा राहिलेला आहे, कारण डबे वगैरे मुलांना द्यायचे नसतात आता, त्यामुळे स्वयंपाक थोडा उशिराचा असतो माझा. नाश्ता वगैरे झाला की स्वयंपाकाला आता सुरुवात करणार आहे. तर चला आता मी कोथिंबीरच्या वड्या आणि कांद्याची पात करते आणि शेअर पण करते कशी करणार आहे माझ्या पद्धतीने.
तर आज भरपूर अशा इथं पालेभाज्या आणल्या होत्या आणि नीट पण करून घ्यायच्या होत्या. तर आज करणार होते कांद्याची पात. तर इथं अगोदर मी कांद्याची पात सगळी नीट करून घेतली आणि अगोदर स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेत असते. मोठ्या टपमध्ये तिथं दोन पाण्याने स्वच्छ भाजी धुवून घेतली. आणि इथं आज मिस्टरांनीच अशी बारीक कट करून घेतली दिलेली आहे कांद्याची पात आणि कोथिंबीर पण. आणि कांद्याची पात अगोदर स्वच्छ धुवून घेऊनच बारीक कट करून घेत असते. आणि त्यानंतर इथं कांद्याची पात कट करेपर्यंत इथं मी चपाती करण्यासाठी पीठ मळण्यासाठी घेतलं होतं. म्हणलं अगोदर तर मी भाजीच करून घेणार होते, त्यानंतर चपाती करणार होते. तर इथं पीठ पण मळून घेते. तर इथं मी चार असं पाच वाटे पीठ घेतलं होतं. पिठामध्ये अगोदर मी मीठ टाकून घेतलं आहे. तेल न अगोदरच नाही टाकत मी, प फक्त पीठ मध्ये मीठ टाकूनच असं इथं छान घट्टसर असा गोळा करून घेत असते. पीठ मळून झाल्यानंतर थोडंसं पिठाचा हात लावून पीठ ठेवलं होतं. आणि आता इथं भाजी होईपर्यंत पीठ पण भिजत छान आणि थोडं भिजलं की चपाती पण छान होते. त्यामुळे इथं अगोदर तर मी पीठ मळून घेतलं आणि थोडा वेळ भिजून पण भिजल पण छान पीठ भाजी होईपर्यंत. आणि त्यासाठी इथं पीठ ठेवलं होतं मळून. आणि आज स्वयंपाक पण सगळाच करायचा म्हणजे राहिला होता, भाजी चपाती करायची राहिली होती. नाश्ता झाला की इथं मी भांडे वगैरे थोडेसे होते, किचन क्लीन करून घेतला आणि स्वयंपाकाला सुरुवात केली होती. भाजी पण नीट करून घ्यायची होती. आणि म्हणलं अगोदर जे भाजी करायची तेच करून घे नीट करून घेतली, कांद्याची पात, कोथिंबीर, बाकीच्या भाज्या अशाच ठेवल्या होत्या, म्हणलं नंतर नीट करता येईल. आणि इथं भाजी करण्यासाठी हिरवी मिरची भाजून घ्यायची होती, त्यासाठी इथं मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. तर हिरवी मिरची टाकून भाजी छान होती, लसूण आणि हिरवी मिरची टाकून. तर इथं हिरवी मिरची पण जास्त नव्हती वापरली, थोडंसं घरची चटणी पण टाकली होती म्हणलं आज. आणि इथं अशा मिरच्याचे देठं काढून मिरची आणि लसूण सोलून छान भाजून इथं मी मिरचीचं असं वाटण पण तयार करून घेणार होते. तर थोड्याच अशा मिरच्या लसूण भाजून घेतला आहे. तर पीठ पण छान असं मळून ठेवलेलं आहे. म्हणलं अगोदर भाजी करून घेऊ, नंतर चपाती करता येईल. तर कांद्याची पात करण्यासाठी इथं दोन अडीच पळी असं तेल घेतलं होतं. जास्त तेल नाही टाकलं तरी चालतं कांद्याच्या पातीच्या भाजीला. तर दोन अडीच पळी पण टाकलं तरी छान होती. जास्त तेल टाकले की नाही होत अशी भाजी जास्त, त्यामुळे मी कमीच तेलाचा इथं वापर केलेला आहे. भाजी तर भरपूर होती, अगोदर थोडीशी मी टाकून घेतली होती. तेलात थोडीशी वाफळली की दुसऱ्यांदा अशा दोन दोन ह्याच्यामध्ये मी भाजी टाकून घेतली होती. तर इथं छान लसूण मिरची वाटण करून एका प्लेटीत काढलं होतं. आणि इथं हे सांगत होते तेलामध्ये जिरं वगैरे मी काय टाकत नाही. तेल छान तापलं की इथं कांद्याची पात टाकून घेतली. तर भरपूर अशी कांद्याची पात होती, तर अगोदर थोडीशी टाकून घेतली आणि थोडंसं वाफाळू दिली आणि नंतर बाकीची अशी वाफाळी अशी दोन ह्याच्यामध्ये मी भाजी टाकून घेतली होती. तर अगोदर एवढीच टाकली आणि त्यानंतर थोड्या वेळानंतर एक दोन तीन मिनटानंतर ही पण अशी टाकून घेतली होती. तर सगळी भाजी कढईमध्ये इथं टाकून घेतली. त्यानंतर भाजी करण्यासाठी इथं मी ज मुगाची डाळ आणि तूर डाळ असं भिजवून घेतली होती अगोदरच. तर मुगाची डाळ तूर डाळ टाकूनच इथं भाजी केली होती. शेंगदाण्याचं कूट पण टाकून केलं तरी छान होती, पण शेंगदाण्याचं कूट इथं वापरलं नव्हतं मी. फक्त हिरवी मिर मूग डाळ आणि तूर डाळ असं भिजवून टाकली होती. तर इथं अगोदर मी हिरवी मिरची लसूणचं वाटण केलं होतं, हे टाकून दिलेलं आहे. मीठ लगेच टाकलं नाही, मीठ थोड्या वेळा क थोडं वाफळून झाल्यानंतर मीठ टाकलं आहे, कारण आता जास्त भाजी दिसते, जास्त असं मीठ टाक मिठाचा अंदाज येत नाही, त्यामुळे पहिलं ते सगळं टाकून घेतलं आणि त्यानंतर मी मीठ इथं टाकून घेतलं होतं. तर इथं तूर डाळ आणि मूग डाळ भिजवून घेतली होती, हे पण टाकून घेतलं, वाटण केलेलं पण टाकून घेतलेलं आहे. आणि आता मीठ पण टाकून घेते आणि घरची चटणी हळद असे टाकून सगळं एकत्र छान मिक्स करून घ्यायचं. तर कांद्याची पात अशी छान होती, खायला पण छान लागते कांद्याची पात. आहे जेवढी साधी सिंपल करेल तेवढी आणखी छान लागते. तर इथं मी अशी कांद्याची पात पण करून घेतलेली आणि चटणी घरची नाही टाकली तरी चालतं, पण मिरची थोडी कमी टाकल्यामुळे इथं मी थोडीशी घरची चटणी पण टाकली होती, हळद आणि घरची चटणी. आता हे चांगलं छान असं गॅसवरती सगळं मी वाफा झाकून ठेवणार आहे भाजी होण्यासाठी. आता हे सगळं अगोदर टाकून घेतलं, आता हे एकदा सगळं मिक्स करून घेते.
तर हे सगळं एकत्र छान मिक्स करून घेतलं आणि तर भाजी होण्यासाठी ठेवते. आणि आता चपातीचं पण पीठ छान भिजलं होतं, चपाती पण करण्यासाठी ठेवणार होते. पण कोथिंबीर पण बारीक कट करून झालेली होती, कोथिंबीरच्या वड्या पण करायच्या होत्या. तरी असं ताट झाकून ठेवते भाजी होण्यासाठी. कोथिंबीर इकडं नीट करून झाली, कोथिंबीर पण छान अशीच दोन पाण्याने अशी धुतली. एक मोठी गड्डी घेतली होती, त्यातली पण थोडी कोथिंबीर शिल्लक ठेवली होती. भरपूर अशी कोथिंबीर झाली होती. तर नीट करून घेतली जितक्या वड्या करायच्या तितक्या कोथिंबीरच्या. आणि त्यानंतर इथं दोन पाण्याने स्वच्छ कोथिंबीर धु धुवून अशीच ठेवली. आणि त्यानंतर इथं कोथिंबीर पण मिस्टरांकडून अशी बारीकच कट करून घेतली होती. छान अशी कोथिंबीर हिरवीगार अशी छान होती आणि वड्या पण छान झाल्या होत्या, गावरान कोथिंबीर अशी होती त्यामुळं. आणि कोथिंबीर म्हणलं अगोदर आता वड्याचंच करून घेऊ, नंतर चपाती करू. तर भाजी पण इकडं बघत होते, भाजीमध्ये थोडंसं पाणी होतं, मिक्स करून घेतलं. आणखी भाजी झालेली नव्हती, भाजी पण सगळं परतून घेतली. आता कोथिंबीर पण बारीक कट करून अगोदर तर कोथिंबीरच्या वड्या करण्यासाठी घेणार होते. तर इथं कोथिंबीरच्या वड्या करण्यासाठी बेसन घेतलं आहे. तर इथं काय माप वगैरे काय असं मी घेतलं नाही, अंदाजेच घेतलं होतं सगळं वड्या करण्यासाठी, कारण अंदाजनीच केल्या होत्या. आणि इथं अगोदर तर बेसन सगळं चाळून घेतलेलं आहे. कोथिंबीर पण छान बारीक अशी कट करून झाली की त्याच्यामध्ये हे वाटण करून घ्यायचं होतं मला. तर बेसन पण चाळून घेतलं होतं, आणखी थोडं बेसन लागलं होतं, जसं लागलं तसं म्हणजे घेतलं होतं. इतकं चाळून घेतलं होतं, पण कोथिंबीरमध्ये पाणी नाही टाकलं तरी पण थोडंसं हे होतंच. तर वड्या करण्यासाठी मिरची, लसूण, जिरं, ओवा आणि तीळ आणखी थोडं घेणार होते. तर आता हे पहिलं मिरची, लसूण, जिरं आणि ओवा हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करून घेणार होते. तर इथं वाटण करण्यासाठी घेतलं होतं. आणि कोथिंबीरमध्ये पाणी असं भरपूर असतं, त्यामुळं इथं कोथिंबीरच्या वड्या करण्यात पाणी बिलकुल वापरलं नाही आहे. याच पा असं कोथिंबीरच्याच पाण्यामध्ये इथं पीठ असं मळून घेतलं होतं. पाणी टाकलं की भरपूर पात पातळ होतं, त्यामुळे बिलकुल पाणीचा वापर टाकलंच नाही मी बिलकुल. आणि पीठ तयार क वड्याचं पीठ तयार करण्या अगोदर इथं गरम पाणी करण्यासाठी ठेवलं होतं. तर माझ्याकडे चाळण नाही, तर चाळणीमध्येच असं वड्या वाफाळून घेणार होते. मिक्सर मिक्सर नाही, इडलीच्या भांड्यामध्ये पण वाफाळलं तरी चालेल, पण मी इथं मोठी चाळण होती म्हणून त्यासाठी इथं पातेल्यातच पाणी गरम करून चाळणवरतीच वाफाळून घेणार होते. तर इथं मी कोथिंबीरमध्ये अगोदर तर बेसन पीठ टाकून घेतलं आहे, त्याच्यानंतर हळद आणि हे जिरी, ओवा, मिरची, लसूण ह्याचं छान असं वाटण केलं होतं, हे पण टाकून घेतलं आहे. त्याच्यामध्ये सगळं पहिलं सामान घेत.
सगळं सामान एकत्र करून आता हे मिक्स करून घेणार होते आणि बिलकुल पाणी वगैरे टाकलं नाही वड्या करण्यासाठी. कोथिंबीरच्या वड्या करताना पाण्याचा वापर होतच नाही. आहे पाण्यातच, कोथिंबीरच्या पाण्यातच पीठ छान मळून घेतलं होतं. आणि तीळ आणखी थोडंसं टाकणार होते, तीळ संपलं होतं. इथं मी मुलाला तीळ पण आणण्यासाठी सांगितलं होतं. आहे तेवढं तीळ टाकून घेतलं अगोदर. तर छान असं इथं पीठ मळून घेते एकत्र जसं. आणि थोडंसं आणखी मला बेसन लागलं होतं, ते पण नंतर मी चाळून थोडंसं टाकलं होतं. छान असं कोथिंबीरच्या वड्या होतात छान तिखट. हिरवी मिरची थोडी जास्तच टाकली होती याच्यामध्ये. आणि हिरवी मिरची, लसूण आणि जिरे छान चव पण येते. जास्त काही सामान नाही टाकलं तरी पण, इतकं सामान टाकलं तरी पण छान होतात कोथिंबीरच्या वड्या. पाणी पण छान गरम झालं होतं. तर जशा आकाराच्या करायच्या तशा मी इथं करून घेतलेल्या आहेत. अशा गोलच आकाराच्या इथं मी करून घेणार, त्यामुळं मी असं वड्या करून वाफळण्यासाठी ठेवल्या होत्या. आता हे एक चांगलं पंधरा मिनटं, दहा पंधरा मिनटं इथं मी वाफळण्यासाठी ठेवल्या होत्या. तीळ इथं मुलाला आणायला सांगितलं होतं. तीळ इथं मी छोटीशी अशी मधाची बरणी होती, त्याच्यामध्ये तीळ पण भरून ठेवलं आहे. आणि इकडं भाजी पण आता छान करून झाली होती, आणखी एकदा मिक्स करून घेतली. आणि हे पण आता झाकून ठेवते. भाजी करून झाली. इकडं कोथिंबीरच्या वड्या पण वाफळ्या घेते आणि चपाती पण करून घेते तोपर्यंत. तर इथं तवा ठेवून अगोदर तर चपाती करून घेते. एक चांगलं दहा पंधरा मिनटानंतर हे असं अगोदर मी चेक करून बघितलं तर चाकूला असं नाही लागलं काय, तर समजायचं वाफळल्यात छान. तर हे बंद करून घेतला गॅस आणि अगोदर चपाती सगळी करून घेतली. त्यानंतर इथं मी हे अशा छान वाफळल्या होत्या बघा, आणि छान पण झाल्या होत्या वड्या. वाफळून घेतल्या की छान होतात अशा. आणि त्यानंतर हे काढून घेते आता आणि कट करून घ्यायच्या होत्या. तर भाजी चपाती झाली होती, आता फक्त मला वड्याच तळून घ्यायच्या होत्या. तर सगळ्या वड्या मी तर तळून नाही घेतल्या, म्हणलं जितक्या आता लागतात तितक्याच अशा तळून घेऊ. तर मी तव्यामध्येच इथं तळून घेतलेले आहेत. तवा तापलेलाच होता चपाती करून घेतल्यानंतर त्याच्यामध्येच मी तेल टाकलं आणि छान अशा छो असं जसं आकाराच्या कट करायच्या ते तसं आकार इथं मी अशा गोलगोलच अशा कट करून घेतल्या होत्या, जास्त मोठ्या अशा नव्हत्या केलेल्या अशा. तर छान असं इथं कोथिंबीरच्या वड्या तेलामध्ये तळून घेते. तर अशा छान कोथिंबीरच्या वड्या पण तळून घेतल्या होत्या. भाजी, चपाती आणि कोथिंबीरच्या वड्या इथं जेवणासाठी ताट पण तयार करून घेतलं होतं.
तर दुपारचा स्वयंपाक झालेला आहे आणि कोथिंबीरच्या वड्या कोथिंबीरच्या वड्या पण कशा केल्या ते पण तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. तर सगळ्या कोथिंबीरच्या वड्या अशा तळून घेतल्या नाहीत, इतक्या शिल्लक ठेवलेल्या आहेत. म्हणलं संध्याकाळी तळू, आता फक्त जेवणापुरत्याच तळून घेतलेल्या आहेत.
आणि आता दुपारचं जेवण पण करायचं, भूक पण लागलेली. म्हणलं अगोदर थोडाच तळून घेऊ आणि दुपारचं जेवण करून घेऊ आणि संध्याकाळच्या बाकीच्या वड्या तळून घेऊ. आणि आता जेवाय पण घेतलेलं आहे दुपारचं, या तुम्ही पण सगळे जेवण करण्यासाठी. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you, जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.